आठवड्याचा पैलवान विजय झालेला आहे. इंद्रजित होणारे.
एक मिनिट. आणि मैदानात
माऊली कोकाटे.
हनुमान आखाडा पुणे, महाराष्ट्राचा एक बंधन ताकदीचा पैलवान, अनेकांच्या बरोबर लढलेला, पण आज
सुभाष काका, सुभाष काका, आपलं बक्षीस देण्यासाठी मैदानात या.
काय नाव आहे त्याचं? मैदान कैलासवासी शामराव रामचंद्र पाटील, शामराव नाना बडोली यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुतणे बक्षीस, नातू बक्षीस.
महामेरू बहुत जनांसी आधारू. धनत्रयोदशी 1914 ते मोक्षदा एकादशी 1994 हा त्यांचा कार्यकाळ, जीवनकाळ. आपल्या संपूर्ण आयुष्यात तात्यासाहेबांनी विधायक कर्मावर निष्ठा ठेवली. माणसांच्या माणूसपणावर आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी प्रचंड विश्वास ठेवला. निस्वार्थ परिश्रम आणि दूरदृष्टीतून त्यांनी आर्थिक विकासातून सामाजिक परिवर्तन घडवलेला वारणेचा परिसर आज त्यांच्या आत्मीयतेच्या ओलाव्याने बहरून आला आहे. म्हणूनच आजही तात्यासाहेब चिरंजीव आहेत, त्यांचे विचार चिरंजीव आहेत. त्यांनी स्वीकारलेले एकमेका सहाय्य करू, अवघेची धरू सुपंथ हे संत तुकारामांचे तत्वज्ञान सुद्धा.
स्वागत आहे.
10 कुस्त्या प्रेक्षकांनी घेतलेल्या आहेत. त्यातल्या पाच कुस्तीला पुकार देतो पैलवान, महान पैलवान आज महाराष्ट्र त्यांच्याकडे बघतोय.
अरे बापरे!
टाळ्या स्वागत करा. निकाल परत पार्थ कळंत्रे हा पाचनीचा पैलवान आहे. काका पवार तालमीत सराव करतो.
नाव त्याचं पार्थ कळंत्रे. 3 तास त्याचं प्रॅक्टिस काका पवार तालमीत बघितलं.